नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुखवास बघणार आहोत, जो बायकांसाठी खूप छान आहे असा. तर आपण एक वाटी बडीशेप घेतलेली आहे, एक वाटी ओवा घेतलेला आहे आणि एक वाटी जिरं घेतलेलं आहे. ह्या वाटीने जिरं मोजून घेतलेलं आहे आपण, छोटी वाटी आपली. हे सगळं आपण आता भाजून घेऊ, एकत्र भाजून घेऊ. पहिली बडीशेप टाकलेली, आता ओवा वगैरे टाकून भाजून घेऊ. हा मुखवास बायकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की याच्यामुळे जो आपण सकाळी पहाटे 6 वाजता उठतो, 6 वाजता उठल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत झोपतो, त्यामुळे आपल्याला कसं ॲसिडिटी होते, थकवा होतो, जेवण अजीर्ण होतं. तर या ह्यानी मुखवासामुळे आपल्याला काही त्रास होत नाही. जेवण झालं की रोज एक चमचा सकाळ संध्याकाळ खायचं आहे. हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे आपण. आता हे मिक्सरला चांगलं बारीक करून घेऊ, पावडर करून घ्यायची याची. आपण आता बारीक करून घेऊ पावडर. अशा प्रकारे तयार आहे आपला मुखवास. आपण असा तळून घेतलेला आहे मुखवास. याचे फायदे खूप आहेत. आपली तब्येत होऊन देत नाही, जेवण आपलं व्यवस्थित पचतं, पचनक्रिया सुधारते, गॅस ॲसिडिटीही होऊन देत नाही. रोज सकाळ संध्याकाळ एक चमचा खायची. प्रकारे तयार आहे आपला घरी बनवलेला मुखवास.